शिरूर तालुक्यातील भीमा कोरेगाव या ठिकाणी दिनांक एक जानेवारी रोजी दोनशे सहावा शौर्य दिन विजय स्तंभास अभिवादन करून साजरा करण्यात आला. यावेळी देशातील विविध राज्यांतून असंख्य भीम अनुयायी लाखोंच्या संख्येने येत असतात आणि त्यांच्या जेवणाची व्यवस्था म्हणून नगर Pune रोडवर समर्थ मंगल कार्यालय या ठिकाणी वीस ते पंचवीस हजार लोकांसाठी जेवणाची भव्य व्यवस्था करण्यात आली होती. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती शिरूर आणि भीम छावा संघटना MAHARASHTRA राज्य यांच्या वतीने अन्नदान करण्यात आले. यामध्ये संघटनेचे पदाधिकारी बीएसपी जिल्हा सचिव अविनाश शिंदे, भीम छावा संघटना शिरूर तालुका अध्यक्ष चेतन साठे, युवा उद्योजक सचिन जाधव, युवा नेते मयूर भोसले, आदित्य उबाळे, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद गायकवाड, विशाल जोगदंड, भीम छावा संघटना शहराध्यक्ष प्रकाश डंबाळे, कार्याध्यक्ष रमेश कांबळे, संघटक सचिव संदीप चव्हाण, किरण गायकवाड, सागर शिंदे यांसारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी यामध्ये सहभाग घेऊन शिरूर शहरामधून विजय स्तंभाची रॅली काढून अभिवादन केले होते.
शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे, माता सावित्री, माता रमाई अशा सर्व ज्ञात अज्ञात सर्व महामानवांना मी या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. आणि ज्या पद्धतीने आज सबंध भारत देशामधून लाखोंच्या संख्येने या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भीमानुयायी येत आहेत, त्यांचं स्वागत करण्यासाठी त्यांना अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या ठिकाणी मी सर्वच अन्नदात्यांचे या ठिकाणी हार्दिक असा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आलेल्या सर्व भीमसैनिकांचे मी हार्दिक असं स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीने, त्याचप्रमाणे भीमछावा संघटना, त्याचप्रमाणे सर्व आमचे तरुण सहकारी पदाधिकारी यांच्या वतीने हा अन्नदानाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे आयोजित केला. जवळपास पंधरा ते वीस हजार लोकांच्या जेवणाची व्यवस्था केली आणि अतिशय समाधान व्यक्त होत आहे सर्व लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर. आणखी पुढच्या वर्षी देखील अशाच पद्धतीने या कार्यक्रमाचं स्वरूप आणखी भव्य करू आणि जे भीमसैनिक या ठिकाणी बऱ्याच खूप अंतर कापून मैलोन मैलावरून त्या ठिकाणी दुसऱ्या राज्यातून, भारत देशातून, सबंध भारतातून या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी जे पाचशे शूर महा महारांनी त्या ठिकाणी अठ्ठावीस हजार पेशव्यांना चिंध्या चिंध्या करून टाकलं, अशा महार सैनिकांचं या ठिकाणी बलिदान व्यर्थ घालवू व्यर्थ जाऊ देणार नाही. अशा या महा महान शूर शूरवीरांना या ठिकाणी मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व कमिटीच्या वतीने, त्याचबरोबर भीमचाव संघटना आमचे चेतनभाऊ साठे असतील, प्रमोद भाऊ गायकवाड असतील, त्याचबरोबर सचिन भाऊ जाधव असतील, जयेश भाऊ थोरात असतील, आदित्य उभय असतील, त्याचबरोबर आमचे मयूरभाऊ भोसले असतील, अशा सर्वच या ठिकाणी तरुण सहकार्याने आम्हाला या ठिकाणी मदत केली, मोलाचं सहकार्य केलं, त्यांचं मी पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी पुनश्च आपल्या भीमा कोरेगावला जाऊन आपण सर्वांनी अभिवादन करून आपल्या थोर पाचशे शूरवीरांना त्या ठिकाणी मानवंदना द्यायची आहे.
N T V news Marathi, Shirur, Pune.